आपण चाललोय Vinu P U C centre. Vinu P U C centre हे मोदी पेट्रोल पंप, नागपूर महामार्गे national highway number six N H six याच्यावरती आहे. आमच्याकडे स्वस्त दरामध्ये पी you see insurance आणि गाड्यांचे ट्रान्सफर केले जातात. आर टी ओच्या संबंधित सर्व कामं केले जातात. तरी पण आमच्या ऑफिसला भेट द्या. कॉल करण्यासाठी विनोद वैद्य, आकाश मडावी, प्रशांत वैद्य यांचा कॉलिंग नंबर आपण मला स्क्रीनवरती देत आहोत.
खरंच मित्रांनो, तुमच्याजवळ कार आहे, टू व्हीलर आहे, ट्रक वगैरे वगैरे, तर तुम्ही त्यांचे इन्शुरन्स काढाच, तसेच पी you see पण काढणे गरजेचं आहे. कारण पी you see नसेल तर इन्शुरन्सचं काही काम नाही. याच्यानंतर पूर्णपणे माहिती आपण ऐकूया विनोद साहेबांसोबत. आपण तिकडेच चाललो आहे.
तर आपण आत्ता सडक अर्जुनीवरून आलोय. टी पॉईंटवरून राईट टर्न घेऊन सर यांनी आपण नागपूर महामार्गे एन एच नंबर सिक्सकडे वळत आहोत. एन एच नंबर सिक्सवरती लेफ्ट साईडला मोदी पेट्रोल पंप आहे आणि त्याच्याच बाजूला Vinu P U C centre हे स्थित आहे. तिथं विनू पी you see सेंटरमध्ये बसतात विनोद भाऊ वैद्य. आपण त्यांच्याशी आता दोन संवाद साधू की आर पी you see न काढल्यास व इन्शुरन्स न केल्यास फाईन काय असतात ते आपण त्यांच्याशी बोलू आणि आपल्याला त्या सविस्तर सांगतील. ओके मित्रांनो, तर
मित्रांनो, व्हिडिओला स्किप नको करा, कारण व्हिडिओ तुमच्याकरिताच आहे. पूर्णपणे बघा, समजा, ते तुमच्या हाती. हा रोड रायपूरला जातो आणि ही आहे मोदी पेट्रोल पंप आणि बाजूला आहे आमचं पी you see centre. तर चला, रोना रोड झाला पाहिजे इथं झेंडा काढून.
तर आम्ही आलो विनोद वैद्य यांच्या विनू पी you see सेंटरमध्ये. हो, पीयूसीचा फायदा कोणता?
पीयूसीचा फायदा, आपली गाडी प्रदूषण किती करते, पोल्युशन, आपल्या गाडी किती पर्सेंटमध्ये पोल्युशन करायचं, प्र- त्या प्रदूषणपासून लोकांना काही इजा होईल का, त्याच्यात तो सर्टिफिकेट बनावा लागतो.
आणि त्या सर्टिफिकेटचा फायदा म्हणजे आपण कसं करतो, पीयूसी यासाठी बनवतो आर टी ओ सी वाचासाठी.
हां. हां.
आपण तो केले पाहिजे की नाही?
केले पाहिजे.
पीयूसी तो गरजेचा आहे.
तो गरजेचा आहे.
आरटीओ पासून वाचण्यासाठीच करणे आहे की आपल्याला तो करणे आवश्यक आहे?
हा, पीयूसी नसेल. नाही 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 नाही, तो आपली सेफ्टी आहे. जसं जसा पीयूसी आपल्या गाडीची आहे असेल असेल तर आपल्याला INSURANCE क्लेम होते.
हा हा क्लेम होतो.
हां, आणि पीयूसी नसेल तर INSURANCE क्लेम होत नाही.
म्हणजे कोणताही आपल्याला ऍक्सिडेंट वगैरे झाल्यानंतर आपल्याला कोणताही फायदा होत नाही.
हां, आपल्या बचावासाठी आपल्या गाडीचा पीयूसी आणि INSURANCE असणे आवश्यक आहे.
त्यानंतर म्हणजे तुमच्याकडे पीयूसी आणि INSURANCE हे दोन कामे केली जातात.
हो.
जो INSURANCE आपण काढतो तर सर जे हे पीयूसी आपण काढतो, पीयूसी नसल्यास आपल्यावर फाईन काय बसते?
ट्रॅफिकवाल्यांचा फाईन आहे दोन हजार रुपये आणि आर टी ओचा फाईन आहे चार हजार रुपये.
हा, टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्हीवरती सेम पडते काय?
नाही नाही, अलग आहे. हो, आर टी ओचा चालन वेगळा असते आणि ट्रॅफिकवाल्यांचा चालन वेगळा असते.
आरटीओच्या चॅनल हे टू व्हीलरवरती किती बसते पीयूसी नसल्यास तर?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये.
दोन हजार.
आणि फोर व्हीलरवरती
फोर व्हीलरवरती आर टी ओचा चालन बसते चार हजार, पुन्हा चार हजार.
पुन्हा चार हजार रुपये.
हां, म्हणजे एक राहते ऑनर बेस, एक राहते ड्रायव्हर बेस.
आणि एक पीयूसीचा फोर व्हीलरचा पीयूसीचा काढण्याचा खर्च काय?
फोर व्हीलर काढण्याचा पेट्रोल गाडी आहे एकशे पंचवीस रुपये, डिझेल गाडी आहे दीडशे रुपये.
हा, दीडशे रुपये.
हां,
तर तुम्ही आता समजू शकता की तुमचे एकशे पंचवीस आणि दीडशे रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही आठ हजार रुपये कमवत आहात. गरीब हा व्यक्ती आठ हजार रुपये देऊ शकत नाही, त्यासाठी पीयूसी काढणे हे गरजेचं आहे. पीयूसी आणि INSURANCE हे काढणे आपल्याला गरजेचं आहे, कारण पीयूसी नसलीच तर INSURANCE काढून सुद्धाही फायद्याचं नाही, कारण पीयूसी असलीच तरच INSURANCE क्लेम केल्या जाऊ शकते, नाहीतर INSURANCE सुद्धा क्लेम होणार नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आहो विनू पीयूसी पीयूसी सेंटर इथं होत्या थोडं थोडं चूक होतेच.
सेंटर इथं
अं, चला तुम्ही बघू शकता हे आहेत आमचे मालक विनोद वैद्य साहेब, तसेच प्रशांत भाऊ वैद्य आणि मी तुमचा आकाश मडावी. तुमच्या प्रेमासाठी प्रेमनगरीमध्ये झाडीपट्टी प्रेमनगरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, असे काहीतरी म्हणा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
लाईक करा.
धन्यवाद, बाय.